ए एक नंबर ए. बघा बीच वरची मस्ती आहे ही. हा, आणि आता सर्व पोरं आपापली फोटो काढतायत.
फोटो काढ एक, तू फोटो काढ.
हा, मी पण काढतो थांब.
व्हिडिओ ठेव, फोटो काढ.
तेव्हा अरे हे बघा काय करतो. करा रे नीट करा. अक्षय, अक्षय आमचं काय करता? अक्षय, ए अक्षय काय करतोस? वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव. नमस्कार मित्रांनो, मी Ashish Thombare, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर तोच दिवस आहे चायनीजचा. चायनीज खायला आम्ही गेलो होतो, तो मागचा व्हिडिओ. आणि आता आम्ही आलोय बीचवरती, जैतापूरलाच. तिथूनच 10 मिनिटावरतीच बीच आहे, तर बीचला आलोय. तर आता या आजच्या या ब्लॉगमध्ये बीचवरची मजा घेणार आहोत. तर चला आजच्या या ब्लॉगला सुरुवात करूया. तर मित्रांनो हा बघा हा बीच आणि ही आपली मंडळी. खूप सुंदर असा नजारा आहे इथे बघा. छान छान वाटतंय, एकदम छान वाटतंय. आताच आलोय आणि पब्लिक चालली आपली सर्व बीचवरती. एकदम सुंदर असा बीच आहे आपला जैतापूरचा. काय सीन आहे, एक नंबर दिसतोय, खूप भारी वाटतोय. ए जास्त पुढे जाऊ नका कुणी.
नवीन चप्पल घेतल्या नाही त्या खराब.
तर मुंबई तुम्ही खूप बीच बघितला असाल, पण हा आमच्या गावचा कोकणातला बीच आहे. इकडे बघा सुंदर असा बीच, एकदम क्लीन बीच आहे. एक नंबर बीच वाटतोय, खूप सुंदर असा, अतिशय सुंदर बीच. ए हितेश पुढे जाऊ नको जास्त, मागे. तर इकडे आल्यावरती हे बघा नावं लिहायची सुरुवात झाली आहे बीचवरती. ही मजा असते. ही आमची ठोंबरेवाडी हे बघा. तर सर्व वाडीतली पोरं आलीत आणि सर्व पब्लिक आपली बीचचा आनंद घेत आहेत. एक नंबर बीच आहे. आणि या साईडला बघा पूर्ण बीच असा सुंदर बीच वाटतोय.
हा आपला कोकणातील बीच आहे. कोकणातील बीच खूप अत्यंत आनंद होतोय. आणि हा दिव्यादा आहे पुढे हात दाखवतोय. तर सर्वजण आपापले इकडे फोटो काढतायत बीच वरती सुंदर असे. आपण पण दोन चार फोटो काढूया आता. खूप भारी वाटतंय आपल्या कोकणातला बीच हा बघून. ए एक नंबर ए बघा बीच वरची मस्ती आहे ही. हा खूप सुंदर बीच आहे, मस्त आहे, आपला कोकणातला बीच आहे. तर आता
ए फोटो काढ.
हे बघ, हा हा मस्त मस्त असा पाणी आलंय पायाखाली. वा, अशी लाटे येत आहेत, खूप सुंदर वाटतंय, एक नंबर बघा.
ए सोन्या फोटो काढ.
आणि आता सर्व पोरं आपापली फोटो काढतायत.
फोटो काढ एक, तू फोटो काढ, फोटो काढ, व्हिडिओ ठेव, फोटो काढ.
हा मी पण काढतो थांब. तर मित्रांनो आता फोटोशूट झालेत आणि हे बघा अजून यांचे बाकीच आहेत पोरांचे फोटोशूट. आणि आता भरती लागली आहे, तर पोरांना आता थोडंसं मागे घेऊया. आता भरतीचा टायमिंग आहे त्यामुळे. तर चला मित्रांनो, मजा करून झाले, फोटो बिटो अजून यांचे बाकीच आहेत. तर चाललोय आता. ए चला, ए चला, ए चला, सर्वांनी चला, चला बाहेर पडा सर्वांनी. तर त्या साईडला बघा इकडे बोट पण दिसत आहेत. वा. तर चला निघायची वेळ झाली आता, तर चला जाऊया. इकडे बघा झुकझुक गाडी, चला झुकझुक गाडी, झुकझुक गाडी, चला
जुगजू गाडी, जुगजू गाडी, जुगजू गाडी.
चला. तर इकडे दादा एक व्हिडिओ घेतोय यांची पोरांची, इकडे शॉर्ट व्हिडिओ करतोय. तर तो शॉर्ट व्हिडिओ तुम्ही I love you Konkan या चॅनलवरती तुम्हाला तो शॉर्ट व्हिडिओ दिसेल, I love you Konkan या चॅनलवर. <laughs> तर दादाची मेहनत बघा, एका शॉर्टसाठी किती मेहनत करायला लागते. हे पोरं कोण ऐकत नाही, आमची पोरं सगळी टवाळ आहेत बघा. <laughs> तर ही आपली एवढी गँग आहे आजची बीचवरची. आणि चायनीज खायची. चायनीजचा ब्लॉग तुम्ही बघितला असाल मागे.
अरे हे बघा काय करतात, करा रे नीट करा. अक्षय, अक्षय आमचं काय करता? अक्षय, ए अक्षय काय करतोस? ओ बघ बघ, ए ए ट्रेन मधलं, ए ट्रेन मधलं दे, ट्रेन मधलं धक्के देतो, ट्रेन मधले धक्के देतो. चला. अरे यांची गाडी तुटली मधीच, यांची ट्रेन तुटली. हा शबाश अक्षय शबाश, वा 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 वा. चला ए, चला ए, चला ए, चला चला. आता तेव्हा ड्रायव्हर दादा वाट बघतात आपले. चला चला आता सर्वांनी घरी चला. तर आता वेळ आली आहे घरी जायची. तर ए चला, ए ए चला, बस झाले. ए पोरांका, ए बारक्या पोरांका घे. तर चला आता निघूया. ए ए ही अशी मस्ती यांची चालू आहे. तर चला मित्रांनो आता जाऊया आपण घरी. खूप मध्ये धमाल आली बीचवरती आणि चायनीज खायला पण खूप धमाल आली. जीवाची पोरांनी मजा केला आणि आता काय आजपासनं आज संध्याकाळी आणि उद्यापासनं सर्व एक एक मुंबई निघायच्या तयारीत होत. तर चला. आणि ह्या कोणाक मारतोस आता? हा बनाटी फिरवतोस हे बघ. हे का अजून निघोचं नाव घेत नाही. ए चला, वाजले वाजले, 3 वाजले. मुंबई जाणाऱ्यांची गाडी इली. तर आपण पुन्हा एकदा बघूया आपला कोकणातील बीच, खूप सुंदर आहे जैतापूर मधला. चला बाय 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 बाय. तर मित्रांनो आलेत आता सर्व सर्व, आपण आता गाडीमध्ये बसून निघूया आता घरी. चला ए सावकाश चढा, सावकाश चढा, चला. तर मित्रांनो बीचवरून आम्ही आलोय आता इथे जैतापूरचा राजा हा गणपतीच्या पाया पडायला आम्ही आलो इथे. या साईडला इकडे बघा पोरं. चला एका लाईन मध्ये चला सर्वांनी. तर आपण इथे बाप्पाचं दर्शन घेऊया, जैतापूरचा राजा. तर इथे आता आपण बाप्पाचं दर्शन घेऊया.
पर एका साईडला ठेवा, ज्यांनी चार काट्यावर आणि त्यांचे भेटणार.
तर आता इथे हे बघा जैतापूरचा राजा,
एक आरती मागूया ये.
गणपती बाप्पा मोरया. सुंदर अशी मूर्ती आहे.
तुम्ही येणार आहे संकेत? हा? विचारू ना, विचारू ना.
या साईडले बघा रांगोळी आहे, खूप सुंदर अशी रांगोळी आहे दुर्गा देवीची. तर आता आपण आलोय बाप्पाच्या दर्शनाला आणि चांगला असा मौका भेटलाय बाप्पाची आरती करायची आहे. तर एक आम्ही आरती म्हणतोय, आमच्या ठोंबरेवाडीचा हा जो ग्रुप आहे तो एक आरती बोलतोय आता. चला चला आता सुरू कर.
गणपती बाप्पा सुखकर्ता दुःखहर्ता
मोरया. वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव. आगाटीत गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जानित मुकुट शोभतो बरा, झुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव.
ती बसून या दुडदुड धावतोया, देव उंदरावरती बसून या दुडदुड धावतोया, जरा थांब गणा.
एक लाडू दे मोदक दे गनुल्या, एक लाडू दे मोदक दे गनुल्या.
देव उंदरावरती बसून या दुडदुड धावतोया, देव उंदरावरती बसून या दुडदुड धावतोया, जरा थांब गणा.
एक लाडू दे मोदक दे गनुल्या, एक लाडू दे मोदक दे गनुल्या.
आमच्या ठोंबरेवाडीकडून आमचं खूप खूप आभार.
तर दादाने इथे धन्यवाद घेतलाय.
हे सर्वांनी या फोटो घ्यायचा.
नाही, पुस्तक ठेवूया तुमचे. नाही ना. आलेले आहे जैतापूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत.
गणपती बाप्पा.
हो हो.
तर आम्ही इथे आरती बोललोय आणि इथे आरती बोललोय आणि इथे बाप्पाच्या दर्शनासाठी इथे आलोय.
जैतापूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं हे 25वं वर्ष आहे, रौप्यमहोत्सवी वर्ष आहे.
त्यासाठी जैतापूरच्या राजाच्या मंडळाने आम्हाचं स्वागत केलंय.
संपूर्ण जिल्ह्यात प्रसिद्ध असलेला हा जैतापूरचा राजा गेल्या वर्षी जिल्ह्याचं पहिल्या क्रमांकाचं बक्षीस या मंडळाला मिळालं होतं.
आणि इथे बघा या साईडला सुंदर असं आपल्या कोकणातील एक एक संदेश इथे दिलाय. तर चला मित्रांनो आता
आपलं हे दर्शन आणि ही आरती इन्स्टावरती राजन लाड अकाउंटवरती आपल्याला पाहायला मिळेल. इन्स्टावरती राजन लाड अकाउंटवरती जा, आपली राजन लाड अकाउंटवरली सेवा आपल्याला नक्की बघायला मिळेल.
हो हो. तर आपलं बाप्पाचं दर्शन करून झालंय आणि आता आपण चाललोय परत आणि चाललोय घरी आता सरळ. खूप सुंदर अशी मूर्ती होती जैतापूर राजाची. तर चला चला आले सर्व, चला तर चला आता घरी जाऊया. तर मित्रांनो आता आपली सर्व मंडळी आले आपल्या वाडीच्या इथे.
एवढे आहे तू तुझी चैनच खुली बघ, तुझी चैन खुली आहे.
तर चला हा आजचा हा ब्लॉग चायनीजचा तुम्ही बघितलात मागच्या ह्याच्यामध्ये आणि आजचा हा बीचचा ब्लॉग आहे. हा बीचवरचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आजचा हा ब्लॉग एवढा ठेवूया. तर फुल धमाल आली होती. तर आजचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.